जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
कसूरदार वाहन चालकांचे ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक खटले कोळसेवाडी वाहतूक उपविभागाने दाखल केल्याने सहाय्यक पोलीस आयुक्त संजय साबळे यांच्यातर्फे कोळसेवाडी कोर्ट टीमचे स्वागत. कल्याण, दिनांक 27 जुलै 2024 रोजी पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड, वाहतूक विभाग, ठाणे शहर यांचे आदेशान्वये व सहाय्यक पोलीस आयुक्त संजय साबळे, कल्याण वाहतूक विभाग यांचे मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी वाहतूक उपविभाग कल्याण पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सांडभोर यांचे कोर्ट टीमने लोक अदालतचे अनुषंगाने माननीय न्यायदंडाधिकारी कल्याण कोर्ट येथे कसूरदार वाहन चालकांचे ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक खटले 1037 एवढे दाखल करून एकूण 10,62,850 रुपयांचा भरणा न्यायालयात केलाय. सहाय्यक पोलीस आयुक्त संजय साबळे, कल्याण वाहतूक विभाग यांनी कोळसेवाडी वाहतूक उपविभाग कल्याण पूर्व सर्व कोर्ट टीमचे अधिकारी, अंमलदार यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व यापुढे देखील अशाच प्रकारे चांगली कामगिरी करण्यास प्रोत्साहित केले. लोक अदालतमध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने त्यांच्या वाहनांवर प्रलंबित दंड सवलतीसह भरून आपल्या वाहनांवर होणारी कायदेशीर कारवाई टाळावी, असे आवाहन देखील नागरिकांना करण्यात आले. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.